काल रात्री स्वारगेट बस टर्मिनल टर्मिनलचे रेप प्रकरणी जे आरोपी होता त्यांना त्यांचे गावात गुनाट गावात पोलीस पथकांनी ताब्यात घेतले घेतले होते त्या ऑपरेशन मागचे तीन दिवसापासून तिथे चालू होता त्यामध्ये क्राईम ब्रांच चे वेगवेगळे पथक स्वारगेट पोलीस स्टेशन आणि झोन टू चे वेगवेगळे पथक आमचे हेड चे, चे राईट कंट्रोल प्लेटून आणि रिक्रुट्स असे मिळून अंदाजन पाच सो पोलीस अधिकारी कर्मचारी या ऑपरेशन मध्ये मागचे तीन दिवसापासून होतो होते आणि यामध्ये विशेष करून गुनाद गावाचे स्थानिक नागरिक अंदाजन चारशे ते पाचशे लोकांचे भरपूर सहकार्य या ऑपरेशन मध्ये आम्हाला भेटला यामध्ये आमचे डॉग स्कॉटनी वेगवेगळी ठिकाण त्यांना स्मेल दिल्यानंतर जिथे ते वास्तव्यात होता त्या स्पॉट्स ते डॉग स्कॉटनी दाखवली होती आणि ड्रोन्स जे थर्मल इमेजिंग कॅमेराचे ड्रोन्स होते त्याचे कंटिन्युअस वापर करून त्यामध्ये पण त्याचे आरोपीचे ट्रेस लागला होता या आ, सर्व प्रयत्नानंतर काल एक वाजून दहा मिनिटाचे सुमारास आरोपीला ताब्यात घेण्यात आलेले आहे आरोपीला अटकची प्रक्रिया सकाळी इथे पूर्ण केल्यानंतर अटक करण्यात आलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून त्यांचे पी सी आर बद्दलचे इतर फॉर्मॅलिटीज करण्यात आली तपास साठी एक विशेष पथक तयार करण्यात आलेली आहे आणि सर्व दिशेनी पुरावा गोला करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे आणि एक वॉटर टाईट केस तयार करून यामध्ये स्पेशल काउन्सिल ची नियुक्ती होणार आहे आणि फास्ट ट्रॅक मध्ये या केसला आम्ही पुढे घेऊन जाऊन आरोपीला सजा होतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे याचे व्यतिरिक्त महिलांचे सुरक्षाचे विषयी अ काल पर्वामध्ये परत एक विस्तृत आढावा शहराचे घेण्यात आलेली आहे निर्जन स्थली असतील एस टी स्टॅन्ड असतील रेल्वे स्टेशनचे बाहेरचे परिसर असतील डार्क स्पॉट्स असतील हॉटस्पॉट्स असतील टेकडीचे स्पॉट्स असतील त्याचे पूर्ण परत एकदा सेफ्टी ऑडिट पर्वापासून सुरू आहे आणि ते भरपूर ठिकाणीचे अशी ऑडिट झालेली पण आहे महानगरपालिका व इतर संबंधित विभागासोबत मिळून परत एकदा जे डार्क स्पॉट्स आहेत तिथे स्ट्रीट लाईटची संख्या वाढवण्यासाठी पण उपाययोजना करण्यात येत आहे आणि जे आमचे कॉप ट्वेंटी चे पेट्रोलिंग मार्शलस आहेत त्यांच्यासाठी अशा निर्जन स्थलीचे अफ्रेशरित्याने क्यू आर कोड मॅपिंग करण्यात येऊन हे करण्यात महिला सुरक्षाविषयी हे आणखी जास्ती से, सेक्युअर्ड आणि सेफ नेट तयार करण्याची प्रयत्न करण्यात येत आहे आरोपी मा अटक करण्यामध्ये उशिरा नक्कीच झाली म्हणजे तीन दिवस झाली खरं या तपासमध्ये प्रथम दिवशी फिर्याद आल्याचे देड ते दोन तासाचे आत वेगवेगळे टीम्स लागून त्यामध्ये अंदाजन सीसीटीव्ही कॅमेराज जे एस टी स्टँड चे आतील भागात आहे आणि 48 एट जे सीसीटीव्ही सी बाहेर पुणे सिटी सर्वेलन्स प्रोजेक्ट ची असतील किंवा स्थानिक लोकल असतील त्याचे अवलोकन करून डेड चे दोन तासाचे आत आरोपीचे नाव निष्पन्न करण्यात आला होता आरोपी बद्दलचे तकनिकी पुरावा की तेच आरोपी आहे ते करण्यात आला होता आणि अ त्यामध्ये आमचे पथक गावात जिथे ते आहे तिथे अंदाजन दोन चे सुमारास त्या दिवशी पोहोचले होते परंतु पूर्ण प्रयत्नाने त्यावेळी आरोपी भेटला नव्हता काल शेवटी आरोपी भेटलेले आहे यामध्ये गावाचे नागरिकांचे आम्ही आमचे तर्फे आणि पूर्ण पुणे शहर पोलीस दलातर्फे त्यांचे धन्यवाद देतो त्यांचे आम्ही आभारी आहोत आणि खरा आम्ही स्वतः त्या गावात भेट देऊन त्यांचे नागरिकांचे सत्कार आम्ही करणार आहे आणि तिथे जे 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 लोकांनी मदत केले त्याचे आम्ही विशेष अभिनंदन स्वतः जाऊन त्या गावात आम्ही करणार आहे पोलीस दलांकडून शहराला सुरक्षा कायदा सुव्यवस्था व गुन्हेगारीवर वग नियंत्रण करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे हे अत्यंत दुर्दैवी घटना नक्कीच घडलेली आहे त्यांचे आरोपीला कडक ते कडक शिक्षा होईल यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील राहते कल रात एक बज के दस मिनट के आसपास स्वारगेट रेप आ, बस टर्मिनल रेप इंसिडेंट के आरोपी को गुनाट गांव से डिटेन किया गया था इसमें क्राइम ब्रांच जोन टू स्वारगेट पुलिस स्टेशन रिक्रूट्स आर सी ऐसे अलग अलग पथक करीब करीब 500 अधिकारी और कर्मचारी इस ऑपरेशन में पिछले तीन दिन से थे कल इसमें गांव के जो गुनाट गांव के करीब 400 से 500 नागरिकों का इसमें बहुत सहकार्य मिला हमें इंफॉर्मेशन हमारे इंफॉर्मेशन बहुत जल्दी आती थी हमारे लोगों को पूरी सोई सुविधा उनके लोग मोटरसाइकल्स पे खुद जो खेती की एरिया थी जो शुगर केन की फील्ड थी उसमें उन लोगों ने खुद से जा के बहुत ही अच्छा मेहनत और हमें मदद किया हमारी डॉग स्क्वाड ने अलग अलग जगह की लीड्स दी जिस लीड्स के आधार पे हमें काफी पॉजिटिव उसकी रिजल्ट मिली ड्रोन कैमरा जिसमें थर्मल इमेजिंग युक्त कैमरास थे वैसे ड्रोन कैमरास का यूज किया गया था और उसकी भी काफी फायदा इसमें हुई थी हमें देरी जरूर हुई लेकिन कल फाइनली आरोपी को अरेस्ट किया गया है मेडिकल फॉर्मेलिटीज कंप्लीट करने के बाद आज सुबह उसको अरेस्ट किया गया है कोर्ट में प्रोड्यूस किया जाएगा और एक वाटर टाइट केस इन्वेस्टिगेशन एक स्ट्रॉन्ग इन्वेस्टिगेशन और वाटर टाइट केस बनाने की दृष्टि से हम लोग पूरी तरीके से प्रयत्नशील हैं इसमें स्पेशल काउंसिल की नियुक्ति की जाएगी और एक फास्ट ट्रैक तरीके से इस मैटर को हम आगे ले जाएंगे और जल्दी से जल्दी आरोपी को सजा मिले इसके स, इसके लिए हम पूरी तरीके से प्रयत्नशील रहेंगे शहर में महिला सुरक्षा की डिटेल ऑडिट पिछले तीन दिनों में की गई है जो भी वर्नरेबल स्पॉट्स हैं, स्पॉट्स हैं हॉटस्पॉट्स हैं निर्जन स्थल हैं, डार्क एरियाज है टेकड़ीज हैं, इस प्रकार की पूरी एरियाज की सेफ्टी ऑडिट की गई है और कुछ नए सिरे से इसमें उपाय योजना की जा रही है पेट्रोलिंग इस प्रकार के स्पॉट्स को ध्यान में रखते हुए पेट्रोलिंग क्यूआर कोड बेस्ड इंटेंसिव पेट्रोलिंग की भी योजना वापस एक रीजुविनेशन के साथ एक स्ट्रेंथन करने के दृष्टि से की जा रही है और हमें विश्वास है कि हम इस प्रकार की घटना को आगे जरूर प्रिवेंट करने में हमें यश मिलेगा पुणे शहर पुलिस दल कायदा और सुव्यवस्था मेंटेन बनाए रखने के लिए क्राइम कंट्रोल क्राइम प्रिवेंशन क्राइम डिटेक्शन इसके लिए पूरे तरीके से कटिबद्ध है प्रयत्नशील है और हमें जरूर यश मिलेगा मैं गुनाट गांव के नागरिकों का अपने तरफ से और पुणे शहर पुलिस दल के तरफ से आ, हार्दिक धन्यवाद देना चाहूंगा क्योंकि उनकी मदद के वजह से ये काम बहुत आसान और एक बहुत ही अच्छे वहां पे जो एक इंथुजियाजम नागरिकों का दिखा पुलिस को सहकार करने के करने की दृष्टि से वो बहुत ही पॉजिटिव था मैं खुद उस गांव में विजिट करने वाला हूं और वहां पे नागरिकों का जिन्होंने हमें आ, हमें मदद किया उनका हम वहां पे सत्कार करने वाले हैं हमारी जो पूरी पुलिस पथक जिन्होंने पिछले तीन दिनों से वही कैंप करते हुए डीसीपी क्राइम के नेतृत्व में टीम वहीं पे कैंप कर रही थी उन टीम की हम आ, टीम को भी हम बधाई देना चाहेंगे आ, सर फोन रिकव्हर झाला का तुझ्या इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल रात्री म्हणजे काल रात्री म्हणजे आज सकाळी त्यांना इथे आणण्यात आलेले आहे तपास सुरू आहे तपासची गोष्टी बद्दल आपल्याला योग्य वेळी आम्ही नक्कीच ब्रीफ करू सध्या त्या विषयावर कृपया करून आ, मला मला त्याबद्दल आता टिप्पणी करणे शक्य नाही आरोपीला पकडण्यावर काही श्रेय दिसतोय हो आम्हाला क्राईम ब्रांच असेल किंवा स्वारगेट पोलीस स्टेशन असेल यामध्ये कोणाचे काही श्रेयचे वाद या विषयावर नाही आहे मी सांगितले हे टीम एफर्ट आहे पूर्ण पुणे शहर पोलीस दलचे अधिकारी कर्मचारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या ऑपरेशन मध्ये सहभागी होते तिथे क्राईम ब्रांच ची टीम स्वारगेट पोलीस स्टेशन ची टीम आणि झोन टू ची टीम तिथे तलठोकून बसले होते काही काही अधिकारी तिथून ती तीन दिवसात हल्ले पण नाही दिवस आणि रात्री ते काही लोक झोपले पण नाही अशा प्रकारचे कामगिरी पोलीस दलाने केलेली आहे आणि सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी जे या ऑपरेशन मध्ये होते त्यांना अभिनंदन आणि हे जॉइंट टीम एफर्ट होता यामध्ये कोणताही प्रकारची वाद नाही पोहोचलो मी आम्ही आपल्याला थोडक्यात सांगितलेले आहे त्या दिवशी डेड ते दोन तासातच आरोपी कोण आहे याचे नाव निष्पन्न झाला होता तकनिकी डिटेल्सच्या आधारेवर ते आरोपी गावात आहे अशा आमची खात्री झाली होती आणि आमची टीम लगेच त्या गावात पोहोचली होती सुरुवातीला आम्ही डिस्क्रीट रीत्याने प्रथम काही तासात आम्ही डिस्क्रीट रीत्याने त्यांचे शोध घेत होते परंतु ज्यावेळी आमचे लक्षात आला की त्या आरोपीला माहिती पडलेली आहे की पोलीस त्यांना शोधत आहे त्यावेळी आम्ही ओपन रित्याने आणि गावाची सहकार्य सहभाग घेऊन आणि त्या गावाचे व्यतिरिक्त आजूबाजूचे परिसराचे पण नागरिक पुलीस पाटील सरपंच सगळ्यांना सतर्क करून हे जॉइंट ऑपरेशन यामध्ये राबवण्यात आला होता डीसीपी क्राईम स्वतः तिथे कॅम्प करत होते डीसीपी झोन टू मॅडम स्वतः याचे बारकाईने या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून होते आणि ही पूर्ण जशा मी सांगितले डॉग ची मदत घेण्यात आली ड्रोन कॅमेरा ची मदत घेण्यात आली कारण आपण भरपूर लोक त्या परिसरात गेले होते ते काफी ते उंचे उंचे ते तिथे शुगर केन हे होते कल्टिव्हेशन म्हणून प्रत्यक्ष विजिबिलिटी अत्यंत कमी होती त्या सर्व लिमिटेशन uh, असताना पण लोकांचे त्या भागाचे लोकांचे मोटरसायकल्स वर जे लोक बाहेर फिरत होते आणि जिथे काही दिसला तर लगेच ते जे इन्फॉर्मेशन फ्लो सुरू झाली होती त्याच्यामुळे आरोपी हे पडणे शक्य नव्हता पूर्ण परिसर बाहेर आउटर पेरिफरल आम्ही आम्ही कॉर्डन ऑफ केले होते की त्यांना त्या फील्डचे बाहेर त्यांना पडता येत नाही सगळे त्या परिसराचे जे बस स्टँड आहे बस स्टॉप्स आहे आणि अशा प्रकारचे सार्वजनिक वाहन वाहनांची जिथे कम्युटिंग असते त्या सर्व ठिकाणी आम्ही कॉर्डन ऑफ करून टाकले होते म्हणजे म्हणजे आरोपी त्या परिसराचे बाहेर पडणे त्यांना शक्य नव्हता आणि म्हणून ते बाहेर सगळे कॉर्डन ऑफ केल्यानंतर इंटरनल आमचे जे कोम्बिंग झाला त्याच्यानंतर शेवटी हे आरोपी आम्हाला भेटला यामध्ये एक, या एक लाखाची बक्षीस जे लास्ट ज्यांनी ज्यांचे गावात गावकरी ज्यांचे लास्ट इन्फॉर्मेशन वरून आरोपीला फायनली चेस झाला कारण लास्ट इन्फॉर्मेशन जे काल आलात ते ज्यावेळी ते कुठेतरी पाणी पिण्यासाठी आला होता तिथे कोणाला दिसला आणि तिथून फोन आला आणि नंतर चीज ते पळाला ते चेज जे मोटरसायकल वगैरे वरून झाला आणि ड्रोन्सची सहायताने दिशा जे दिसून आली त्याचे अनुषंगाने त्यांना शेवटी अटक करण्यात आली तर जे ज्यांचे हे फायनल फा, जे ज्यांचे हे ट्रिगर इन्फॉर्मेशन होता ज्यांच्यावरून हे झाला त्यांना एक लाखाची बक्षीस देणार आहे त्याचे व्यतिरिक्त गावासाठी काय करता येईल ते आम्ही हे आहे परंतु आमचे म्हणजे मनापासून ते गावकऱ्यांचे गावकऱ्यांचे अभिनंदन आहे की ज्या उत्सुकतानी इंथुजियामनी ज्यांनी पोलीस दलाला त्यांनी मदत केली ही अत्यंत म्हणजे अत्यंत सराहनीय आहे <laughs> तो ग्रामीण पुलिस ऑफ कोर्स ग्रामीण पुलिस के भी के भी के भी अधिकारी स्थानीय अधिकारी कर्मचारी उनकी एलसीबी की टीम्स ने भी हमें मदद किया है वो लोग के भी उनकी भी टीम वहाँ पे हमारे साथ थी सर तो सुरुवातीला सांगितले गुन्हा दाखील गुन्हाची फिर्याद आल्या बरोबर गुन्हा दाखल होण्यामध्ये जे काही वेळ लागत असतील परंतु कंप्लेंट आल्या बरोबर एफ आय आर दाखिल होण्याची पूर्वीच जे दोन तीन तास एफ आय आर ड्राफ्टिंग आणि त्या सगळे मध्ये लागते त्या काळात आरोपीचे पूर्ण वर्णन मिळाली होती खात्री झाली होती आणि त्याचे नंतर आमची टीम रवाना झाली होती त्या गावात आणि दोनशे सुमारास आमची टीम तिथे जे ट्रॅव्हल टाइम अंदाजे डेड ते पोणे दोन दोन तास जे आहे तिथे दोन वाजेपर्यंत आमची टीम तिथे पोहोचली होती ज्या आम्ही सांगितले सुरुवातीला डिस्क्रीट ऑपरेशन ठेवण्यात आली होती कारण आम्हाला असे असे आम्हाला वाटत होता की आरोपी लगेचच आम्हाला तिथे भेटून जाईल परंतु तिथे ते शक्य झाला नाही आणि तरी पण सुरुवातीच्या काळात ते आरोपीला समजणार नाही की इथे हे गुन्हा दाखल झालेले आहे म्हणून आरोपी तिथे भेटतील या दृष्टीने डिस्क्रीट रीत्याने ऑपरेशन चालू होती ज्यावेळी आमचे लक्षात आला की आरोपीला समजलेले आहे त्यावेळी आम्ही हे ऑपरेशन ओपन केलं म्हणून यामध्ये कोणताही प्रकारचे सुरुवाती फर्स्ट मोमेंट पासून आमचे पूर्ण टीम डीसीपी झोन टू एडिशनल सीपी वेस्ट रिजन एडिशनल सीपी क्राईम डीसीपी क्राईम त्यांचे पूर्ण टीम जॉईंट सिपी साहेबांचे मार्गदर्शनाखाली सगळे अत्यंत जोरात या ऍक्शन आमच्याकडून झाली होती बऱ्याच गुन्हे का आहे तर बरेच गुन्हे या वर्षा याच एक गुन्हा पोलीस स्टेशनला होता अपेक्षा होती लोकांची की जर याचं रेकॉर्ड आहे तर त्याचं तर प्रिव्हेंटिव्ह इथून पुढे इथून पुढे अशी जानेवारी दोन हजार चोवीस लाईस बाईस वीस बाईस, बीस बीस आ, बाईस चे सुमारास एक कंप्लेंट मोबाईल चोरी बद्दलची आली होती ज्यामध्ये एफ आय आर दाखिल आहे त्याचे पूर्वी 2019 चे त्यांच्या विरुद्ध सहा गुन्हे पुणे ग्रामीण हद्देत किंवा अहमदनगरचे हद्द अहिल्या नगरचे हद्देत अकार दोन हजार उन्नीस लाखिल ला चौबीस है पांच की साहा गुना दो चे एक गुना, गुना खेत करता अशा प्रकार परंतु जशा पूर्णपने सिक्युरिटी ऑडिट सेफ्टी ऑडिट कर आरोपी वर एक पेक्षा जास्ती मॉलिस्टेशन किा जास्ती रेप अकारोलखी अशा प्रकार मॉले गुना दाखिल है पूर्ण डिटेल्स कंपाइल करना शुरू करोकान विरुद्ध योग्य प्रतिबंधक कार्रवाई करना है तसेच जशा जे वनरेबल स्पॉट्स है स्वारगे बस टर्मिनल बस स्टँड इतर बस स्टँड असतील आणि अशा प्रकारचे स्थली आणखी डिसिप्लिनिंग मोहिम कसे घेता येईल त्याबद्दल पण स्ट्रॅटेजी तयार करण्यात आलेली आहे त्याची पण अंमलबजावणी लवकरात लवकर सुरू करण्यात येईल पोटल पोटल मी सांगितले आपल्याला कि तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे भरपूर काही जास्ती सांगता येत नाही परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गल्यावर काही लिगेचर मार्क आहे त्यावरून लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात तोरी तुटल्यामुळे ते आ, आ, आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात ही आता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल ते आम्ही बघू परंतु हे प्राथमिक मेडिकल मध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्यावर दिसते नॉट मेनी तो गणेश गवाने म्हणून एक मुद्दा आहे त्यांनी काय मला एक्झॅक्टली नाव मी सांगितले ना केले ना ऑलरेडी ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉइंट ठरलेले आहे त्याची अंमलबजावणी दोन दिवसात सुरू करण्यात येईल वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय ऍक्शनेबल इश्यूज आहे ती करण्यात ती, ती ती लिस्ट आउट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सी सोबत चर्चा करून करण्यात येईल फॉर एक्झाम्पल हाऊ टू कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागचे बाजूला जे काही बसेस कंडेम कंडेम्ड सारखे काही बसेस आहेत त्यांना कसे हे करता येईल बाहेरचे फुटपाथ वर जे अवैध अतिक्रमण आहेत त्यांना डिसिप्लिन कशा करता येते काही जे स्पॉट्स आहे जिथे सीसीटीव्ही चे कवरेज नाही आहे तिथे कसे वाढवता येईल सेक्युरिटी रक्षकची जे त्यांचे आहे त्याचे डिप्लॉयमेंटची काय शेड्यूल असायला पाहिजे असे वेगवेगळे इश्यूज पोलीस दलांकडून लिस्ट आउट करण्यात आलेली आहे संबंधित डिपार्टमेंट सोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल एक्शन प्लान तयार करण्यात येईल लवकरात लवकर हे सुरू करण्यात लास्ट नाइट द अक्यूज्ड इन द स्वारगेट बस टर्मिनल रेप इंसिडेंट हैज वाज डिटेन्ड फ्रॉम गुनात विलेज इन शिरूर तालुका क्राइम ब्रांच द झोन 2 एंड स्वार्गेट पोलीस स्टेशन टीम्स कपल्ड विथ द riot control platoons and recruits indulged into an extensive search operation for the last three days and with the support, active support and enthusiastic support of the local villagers, we were able to detain the, the accused last night at around 1.10 hours. the formalities have been completed and the uh, accused has been formally arrested in the morning hours. He shall be produced in court shortly, and demand will be taken. We are trying to make a watertight case and ensure to ensure conviction in the case. We we shall be appointing having a special counsel appointed in the case, and the case shall proceed on a fast track basis to prevent incidents like this. The Pune city police has started a fresh. Uh, Audit, safety audit of various places, including vulnerable places, dark spots, hot spots, um, places like the bus terminals, places outside the railway station, which comes under our jurisdiction. Uh, and various steps have also been listed out, which shall be taken uh, shortly, uh, which shall be started shortly. Uh, we are also coordinating with the concerned planning agencies to try and ensure uh, a better uh, street lighting system in the, in the city. A drive has also been initiated uh, uh, to uh, remove the Bewaras vehicles uh, and uh, abandoned vehicles lying on the streets of the city. We have also started a check on the Ola and the Uber cabs whether their panic buttons are in operation stage. And an extensive search was done by the traffic branch last evening also. And this drive shall also continue. We are trying to ensure that all steps to have a safe environment for women and for the citizens of Pune is being taken. And I would like to assure everyone that Pune City Police is thoroughly committed to ensuring uh, uh, to ensure maintenance of law and order, prevention of crime, detection of crime. And we shall leave no stones unturned. You know, Up, uh, yeah. QR, QR code based technology, based patrolling has also been intensified in these vulnerable areas to ensure that Incidents like this do not recur in the future. So was the accused willing to surrender? Was the accused willing to surrender? We had, uh, uh, we have no such indications that he was indeed willing to surrender, because uh, we were, we were trying all what was possible to ensure the arrest of the accused, but uh, all such efforts turned futile till last evening at one ten. We when we finally. Uh, managed to arrest the accused. The last tip which came was around 10, 10, 11, that he was seen uh, in a at a particular location. After which the team started chasing him. We took the help of the of the drone cameras, and finally we were able to nab him. गावकऱ्यांची या विषयावर चर्चा झाली नाही काल अत्यंत तिथे ज्यावेळी ताब्यात घेण्यात आला अत्यंत गर्दी तिथे होती आरोपीला जिवितस काही नुकसान होता कामा नये हे पण आमच्यासाठी एक मुद्दा होता म्हणून ही वॉज म्हणून त्यांना त्यांना तिथून तिथून काढण्यात आला होता आणि हे सगळे तपास आता एक एक गोष्टीवर तपास सुरू आहे तपास आता आय सेट इट इज इन द प्रिलिमिनरी स्टेजेस शॅल बी ब्रीफिंग यू अँड अपडेटिंग यू अबाउट प्रोग्रेस ऑफ द इन्व्हेस्टिगेशन ऑन अ पिरियॉडिक फेसिस अशा काही गोष्टी Did you try to commit suicide as well? The preliminary investigation indeed shows a ligature mark on his uh, body, and uh, uh, interrogation says that he indeed attempted to commit suicide. We have, we asked we still have to verify those facts before we confirm it. One more thing, sir. A letter was written by the depot manager to the police and the transport department regarding the chaos which is happening at the toilet bus depot. But the actions were not taken and as well as the private Let us let us not let us not talk about, uh, I mean, which department is to be blamed. The issue is that various steps were taken to be to be exact. Around four thousand three hundred cases were made out on various issues from September twenty twenty four till date. Despite that, it is a fact that this uh, unfortunate incident indeed take place and we are committed to ensuring that uh, that action with a renewed vigor and with a renewed strategy is indeed required and we shall be taking it to ensure that such incidents do not recur in the future any updates on that was the that?

मी आपल्याला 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 फक्त आम्ही एवढे सांगू की या तपासमध्ये आरोपी विरुद्ध पुरावा गोला करून केस तयार करणे ही आमच्यासाठी प्रायोरिटीचे आणि आमच्यासाठी टार्गेटेड इश्यू आहे त्याबद्दल बाकी जे गोष्टी आहेत ते आम्हाला आम्हाला रिस्ट्रॅटेजाईज करायसाठी करणे जरी गरजेचे असतील आणि बरेचशी गोष्टी जे आपण असे विचारत आहे कॅज्युअल रित्याने ते आम्ही फक्त आम्ही एवढेच सांगू की आता अत्यंत प्रिलिमिनरी स्टेज इन्व्हेस्टिगेशन चे आहे आम्हाला काही वेळ द्या त्याचे व्यतिरिक्त आपल्याला नक्कीच अपडेट मंडळामध्ये काही गोष्टी नाही आहे या घटनाची त्यांचे काही संबंध नाही आहे बट सेफ्टी ऑडिट आणि एक प्रॉपर एन्व्हायरमेंट डिसिप्लिन एन्व्हायरमेंट वातावरण तिथे तयार करण्यासाठी आणि चोवीस तास तसे ठेवण्यासाठी आणि सस्टेनेबल बेसिसवर ठेवण्यासाठी ही आमच्यासाठी एक चॅलेंज आहे एक टार्गेट आहे एक ऑब्जेक्टिव्ह आहे आणि त्यांना आम्ही पूर्ण करतो आरोपीला सगळे प्रकरण जे होत असते ते, ते शासनाला आणि वरिष्ठ कार्यालयाला अपडेट करण्यात येते आणि तसे करण्यात आलेले आहे थँक्यू काय धन्यवाद